कसली असं निघाली माती गोड.
बघा रानात आज एका मैत्रिणीच्या आली बाई कांदा काटायला. आज सर्दी झाली मला, पण ती ऐकाना, चला चला करून आली बाई घेऊन. तर ह्या का जेवायला बसलोत.
हा ऐ.
ह्या का अंगत पंगत कशी जेवायला बसली मस्तपैकी. बघा रानातल्या जेवणाची मजा अशी वेगळीच असते ना.
हॅलो हॅलो,
अशा व्यवस्थित जेवायला बसल्यात सगळ्या जणी.
अगं नको आणू, राहू दे.
हे का भात आहे, कुणाच्या कारल्याची भाजी आहे, कुणाच्या वालाच्या शेंगा येतात, हिरव्या मिरच्या ठेसा आहे,
आ
बाजरीच्या भाकरी.
अगं खात्यात म्हणावं इथं.
अगं मग ये इकडे डबा घेऊन भाकर खायला. अगं इकडे ये भाकर खायला, नाही तर मग बस तिथं.
सुटल्यात त्या बाया म्हणून म्हणती.
मी खाते म्हणा दोन वेळा.
बरं ये.
येऊन द्या ना.
आता सुटली तिची भाकर खायला म्हणून म्हणते ती.
हे का खाली हिरवागार घास आहे मैत्रिणीचा, दुसऱ्या मैत्रिणीचा ह्या का गहू आहे शेजारीच, गहू पेरलेला आहे गव्हापाशी.
अरे वासच भाजी नाही
आज दुसऱ्याच रानामध्ये आलोत लिंबाच्या सावलीला.
कुठून आणायची?
ते चटणी
नाही मावा पडलाय.
हे काय मस्त असं लिंबाचं झाड आहे.
बिटणी द्या.
वांग दे मॅडमला.
असे व्यवस्थित जेवण चाललेत.
ठेसा आहे ह्याच्यात, शेंगदाण्याची चटणी आहे.
तुला घे ना खोडून तिकडे दे.
वांग बिंग द्या.
वांग दे मॅडमला.
दरबिंग हा
बाबा कशी ती चटणी खावा काय कळा ना.
कुठ टाकलंय त्याच्यात लय मोठं मीठ. चांगली चटणी, तिखट नाही.
तू गप खा. खाल्ल्यावर डोळ्या वाटी पाणी गाळे.
नाही ठेसा तिखट आहे लय. द्यायचा एक ठेसा. वरण घ्या, लोणचं घ्या,
बाद घ्या.
मला भाकर गेली का
बाई सगळं त्यात निघत आहे. हा बोला तुम्ही.
हा
दुखणं होत नाही.
हा अजून
भात घ्या.
भाकर नाही गेली की जरा बरं होत. संध्याकाळी पहिल्या गेल्या की आता दोन गोळ्या खात.
हे टिपिंग कोणाचं आहे? उघडेला नाही.
बरं भात घ्या.
त्या बाया.
कालवण घ्या आणि डबे असे तिकडं तिकडं द्या उली उली पुन्हा.
कोणत्या
कोणत्या बायाचा आहे?
ते नका उघडू. हा
कोणाच
ते बी आल्या बाई, त्यांना नाही हाका मारल्या.
चटणी घ्या आणि लगेच डबा फिरवायचा तिकडं
इकडे चालू सगळ्या.
पटापटा.
कोणता भात वरण कशाचं?
त्यांना हाका नाही मारल्या.
मुगा डाळीचं
चमचा नाही आणला यार. काय लावू का? हिड ही घे चमचा.
त्या डब्याचं झाकणाने काढा ना, बारका डब्याच्या झाकणाने.
हा का बारका घे की. हा
लोणचाच आहे ते.
पुन्हा दुसरा येईल ना.
ताई त्यांना हाका नाही मारल्या उशीर.
मारल्या हे म्हणले लय मारू नका.
हाका मारितो कुणीच उठा मग म्हणला हाका मार.
हम्म.
हा एकच मुळा कापला होता का तिने. हा.
हो का दुसऱ्या सुद्धा मैत्रिणी आल्यात बघा जेवायला दुसऱ्या रानातून.
त्याला चला काय आणि चपळ आहेत आल्या, त्यांचा काढा, त्यांचा काढा.
आलं का तिथंच?
आल्या जेवायला हो काय सगळ्याजणी एकत्र आता.
सावलीला.
बाळीचा काढा.
अण्णाला नाही जेवायचं?
आज रानात नाही का आणली आमची?
अण्णा जेवायचं नाही? इकडे इकडे की सावलीला इकडे ये म्हण.
बाळीचा काढा.
आमटी नाही का आणली रानात?
करा सुरू. ताई काय आहे? त्या बघ.
पेंटी घाली त्यात मैत्रिणी सगळ्या.
कशी कम दाखवा देती.
तो कशी बसली आता?
सुनीता.
इथं पाणी नाही होय. मी तर तुमच्या अगोदर येऊन बसले मस्त.
हे काय घे ना.
पाणी आहे ना.
इथं चालू होता ना म्हणून म्हणलं.
अगं आणलंय ना कॅन्डल ते.
हाय.
म्हणून
अशी बस ना आता, मागे नको बस ए बाई, इकून बस की अशी नुसती उलटी मागं फिरून.
टपात मागं घेऊन इकडेच बसतो आम्ही.
पाणी दे की आम्हाला.
द्या इकडं तांब्या.
अयो.
म्हणजे कॅन देऊ का तिकडं?
धरा.
द्या इकडं तांब्या मला.
हात धुवायला आहेत पाणी.
कॅन तुम्हाला देते.
नाही धुतलं का हात? पाणी भरून द्या.
आता तुमच्या निम जेवायचं म्हणूनच आपण म्हणलं होतं का नाही?
नाही ग.
तांब्या कुणी आणलाय?
अगं आत्ताच
काय? त्या डब्यातलं थोडं थोडं
आत्ताच डबे सोडलेत, अजून कुणीच जेवलं नाही ग.
सकाळचं फराळ करीत नाही.
हा ते तर भूक
कुणाला आता? मला सोमवार आहे.
आम्ही कोणी
तर 12 महिने अंगात भूत शिरलेलं आहे.
ते म्हणते खाल्लं की उठा लगेच.
काल दुपारा खाल्लं.
हा, ते म्हणते काल दुपार उपास सोडलाय आणि उठा.
दे की तो डबा घे ना मोकळा करून.
भाकरी खाऊन द्या ना बाया बाया.
घे.
सकाळ झालं येतात.
हे काय गव्हाच्या दाऱ्यावर पाणी बघा.
कोणी येतंय सकाळ मरणाचे खाऊन?
तुम्ही शीतल तू.
मग आम्ही
मोर वाका उठा. सोमवार होता का काय इतक्या लवकर खरबडला?
आता हिला भूक लागली होती.
बघा की.
हे काय एक मैत्रीण आता सगळं जेवायचं झाले आताशी आली.
भावजाय असल्या सगळ्या तरी मैत्रिणीच म्हणायचं.
रानात आल्यावर मैत्रिणीच असतात, बावजाय असल्या तरी बी.
इकडं कालवणाचे.
सुना असलं तरी
डबे द्या कालवणाचे.
सुनाला मैत्रिणीच म्हणत असते मी.
चटणीचं द्या पोरींना.
मैत्रिणी सारखं राहायचं, मुलीसारखंच राहायचं सुनाला बी.
काय तुरीची
चटणी घ्या.
हा.
तूप आणले आज.
लोणचं दे मला थोडं.
चालू चालू पाणी.
बाजरीची भाकर घे ना तुला.
खालीवर
ज्वारीची आज.
बाजरीची घे ना मग, आवडते तुला तर. होय अशी बस की जरा इकडून मग.
हे इकडं बसली ना.
दुपारच्या संध्याकाळी झोप
तुम्ही घेतलं नाही ना?
बुंदी घ्या ना उली उली अगं.
चटणी खायची का? लाल झाली चटणी. थांबा आता ते उषा काकू.
बुंदी कशाची?
वामन भाऊची.
अयो अजून ठेवलीस का?
फ्रीज मध्ये होती तशीच आता.
असं आहे होय. मी जेवायला देऊन टाकली बाई त्या दिवशी.
ए, धरा हे. वरण घ्या.
ते डबा तिकडे लांब.
जरा त्या पोरे द्या.
अजून वतते त्याच्यात मग.
भाजीचं जाऊन द्या पलीकडं, हऱ्याचं जाऊन द्या पलीकडं.
गोड जास्त कोणी खात नाही ना, त्याच्यामुळे मी जायला देऊन टाकला.
तुम्हाला घ्या तिकडं दे जरा काय बाळा. भात घे पुन्हा.
लांब
परत तिकडे लांब. मीठ देऊ का?
हे तिथं वरण आणलं वहिनीच
मी आणलं का? काय आपण दोघींनी काय विचार केला काय?
मीठ नका जास्त खात जाऊ. होय म्हणलं मीठ कधी खायचं नाही जास्त.
त्यांना चटणी द्या थोडी. कशात तरी दे.
नाही. ती अशी भाकर अशी करते घेत्या. काय?
भाकर द्या.
हा मग काय भाकर घेते वय.
भाकर दे.
हा माघारी द्या.
आता काय करू, लय भाकरी ते खा.
तुम्हाला पाहिजे चटणी आहे का?
नाही डिंगरी.
ते बी आहे की, पण लय लाल झरीत खूप. आता नुसती घेतली ह्याच्यावर.
बघा आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे गावरान खमंगपणा नाव आहे.
ए वरण भात घ्या गय.
बघा मित्र मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पुढं पाठवा, आजीला मदत करा.
लिंबू कमी नाही घेतलं पण.